श्रोते नमस्कार. Storytel कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज 1 तारीख म्हणजे राष्ट्रीय डॉक्टर्स दिन आज आहे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये नॅशनल डॉक्टर्स डे असं म्हणतो. विचार केला की कट्ट्यावरती आज आपण कुणाशी संवाद साधायचा आणि योगायोगाने मी आज लातूरमध्ये आहे आणि लातूर म्हटल्यानंतर माझ्या डोळ्यापुढे पटकन नाव आलं ते डॉक्टर विठ्ठल लहाने यांचं. विठ्ठल लहाने यांचा परिचय वेगळा करून देण्याची गरज नसावी, कारण असं एक क्षेत्र आहे प्लास्टिक सर्जरी, कॉस्मेटिक सर्जरी, पण ह्याला एक जोड आहे ते म्हणजे सर्वसामान्यांवरती ते मोफत उपचार करतात. आता डॉक्टर्स पेशंट्स यांचं रिलेशन याच्यातनं कशा पद्धतीने बांधलं जातं हेही आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेतो. मराठवाड्यातील लातूरसारख्या ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिस करणं एवढ्या मोठ्या तज्ज्ञांनी ही गोष्ट खरोखर वेगळी आहे. म्हणूनच त्यांचे आजवरचे अनुभव आणि ते नेमकं काय कार्य करत आहेत त्यांच्यासोबतच्या संवादातून मी ह्या गोष्टी पुढे आणणार आहे. डॉक्टर, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद. मित्रा, मी डॉक्टर विठ्ठल लहाने, मी प्लास्टिक सर्जन आहे. लहाने हॉस्पिटल लातूरमध्ये काम करतो आहे. आणि आत्ताच देशपांडे साहेबांनी असं माझ्या परिचय देताना म्हणाले की छोट्या ग्रामीण भागात मी आलो. तुम्हाला एक त्यातला एक छोटासा प्रसंग सांगतो की मी जेव्हा MCH plastic surgery, MCH plastic surgery म्हणजे ही मेडिकल सायन्समधली हायेस्ट क्वालिफिकेशन आहे. ह्याच्यानंतर आपल्या मेडिकल सायन्समध्ये क्वालिफिकेशन नाही. हे क्वालिफिकेशन मी ग्रँड मेडिकल कॉलेज आणि जेजस मुंबईमध्ये करत होतो. आणि तेव्हा ही गोष्ट आहे 1997ची, खूप लांबचा विषय मी बोलतो आहे, आता मी अर्धा म्हातारा माणूस आहे. आणि तेव्हा करत असताना डॉक्टर बमन डावर हे माझे बॉस होते. तर तिथं ते ऑनररी होते आणि डावर सर खूप साऱ्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला, प्रायव्हेट हॉस्पिटल अटॅच्ड होते. आणि काय असायचं की ब्रीच कँडी, लीलावती, नानावटी अशा हॉस्पिटलमध्ये सर सर्जरी करायचे आणि मग मी त्यांचं असिस्टंट म्हणून काम करायचो. मग जेव्हा केव्हा मी ही 3 वर्षे सरांसोबत असताना पाहिलं ना की प्लास्टिक सर्जरी फक्त श्रीमंत लोक यायचे, हिरो हिरोईन सरांकडनं करून घ्यायच्या, आणि मी अत्यंत गरीब घरचा मुलगा, की न शिकलेले आईवडील, अगदीच मी 10वी पास होईपर्यंत ज्या गावात लाईट नाही त्या गावात मी 10वी शिकलो, अशा घरचा मी मुलगा. तिथं गेल्यानंतर मला थोडंसं वेगळाच प्रसंग यायला लागला, वेगळाच अनुभव यायला लागले, वेगळंच कसं वाटायला लागलं. एक दिवशी मी माझ्या बॉसला म्हणालो, दावर सर, ही फक्त श्रीमंतांनीच हे सगळ्या सर्जरी करून घ्यायच्या, गरिबांचं काय हो. आणि मी जेव्हा MCH ही डिग्री पूर्ण केली तेव्हा असं माझ्या डोक्यात ठरवलं की ही श्रीमंताची ब्रँच गरिबातल्या गरिबापर्यंत कशी घेऊन जायची. आणि नुसतं ठरवलं नाही, हे दावर सरांना मी बोलून दाखवलं. दावर सर मला म्हणाले, विठ्ठल तुझं म्हणणं एकदम बरोबर आहे, पण तू गरीब आहेस, तुझ्याकडे काहीच नाही आहे, माझ्यासोबत राहा, वर्ष दीड वर्षासोबत राहा, मी तुला UK USला पाठवतो आणि परत माझ्यासोबत प्रॅक्टिस मुंबईत कर, पण मुंबई सोडू नकोस. दावर सर माझ्यावरती प्रचंड प्रेम करायचे. एखाद्या वडिलांनी लेकरावर कसं प्रेम करावं असा हा माणूस माझ्यावर प्रेम करायचा. आणि तरी मग दावर सरांना म्हणलो, नाही सर, मला लातूरला जायचं आहे. आणि मग दावर सरांना पुन्हा माझी भूमिका बोलून दाखवली की सर, मी ना थोडासा आईवडिलांचा प्रिय माणूस आहे, सगळेजणच असतात पण मी जरा जास्तच प्रिय आहे.
ते काय मुंबईला येत नाहीत, मला त्यांच्यासोबत राहायचं आहे. हा माझा पहिला विषय. शिक्षणाच्या काळात मी राहू शकलो आहे, पण मला तर राहायचं आहे. आणि दुसरा विषय असा आहे की ही श्रीमंताची प्लास्टिक सर्जरी मला गरीबातल्या गरीबा पेशंटपर्यंत घेऊन जायची. दावल सर थोडंसं स्माईल केले, मला म्हणाले ऑल the best, पण तरी माझं ऐक. आणि मी त्यांचं काही न ऐकता लातूरला आलो. लातूरला आलो मित्र हो, आणि तुम्हाला सांगतो मी की लातूरमध्ये आलो आणि प्रॅक्टिस सुरू करायची. प्रॅक्टिस सुरू करायची म्हणून मी सगळ्या बँकेत गेलो. माझ्या मोठ्या भावाने एक थोडीशी किरायाची जागा त्याच्या मित्राची मला घेऊन दिली होती. आणि मी आश्चर्य वाटेल तुम्हाला की मी 12 बँकेत गेलो. 12 बँकेत मला कर्ज पाहिजे होतं 3,06,000चं.
ही कधीची गोष्ट असावी?
ही 2000ची गोष्ट आहे. 2000मध्ये मी आलो, म्हणजे मी 97ला मुंबईमध्ये MCH करत होतो, 2000ला पास झालो आणि सरळ लातूरमध्ये आलो. 5 एप्रिल 2000ला मी माझी OPD सुरू केली आणि 21 मे 2000ला मी माझं हॉस्पिटल सुरू केलं. मला म्हणजे आता 23 वर्ष मला पूर्ण झाले या विषयाला. आणि तेव्हा लातूरमध्ये जेव्हा मी आलो तर जस्ट लातूरला भूकंपातून थोडी सुधारणा होत होती. 1993मध्ये भूकंप झाला आणि 2000ला म्हणजे 7 वर्षांनी मी लातूरमध्ये आलो होतो. लातूरमध्ये माझी डिग्री असणारा एकच डॉक्टर या विषयाचाच नव्हे तर सुपर स्पेशालिटी नावाचा मी एकमेव डॉक्टरची एंट्री झाली. तेव्हा अशा विषयाचे डॉक्टर इथं येत नव्हते, याचा विचारही करत नव्हते. पण माझा जरा विषय वेगळा होता. मी आलो आणि मग लातूरमध्ये प्रॅक्टिस सुरू करायची म्हणून मी कर्ज काढण्यासाठी बँकेत गेलो. तुम्हाला सांगतो मी की मी 12 बँकेमध्ये गेलो, मला एकाही बँकेनं कर्ज दिलं नाही. मला एकच प्रश्न विचारला की तुमच्याकडे मॉर्गेज करण्यासाठी पॅरलल प्रॉपर्टी काय आहे? अरे माझ्याकडे सायकल पण नव्हती राजानो. माझ्याकडे <laughs> शेवटचा पगार मला 250 रुपये मिळाला होता, त्यातले बाकीचे पैसे खर्च झाले होते, 1700 रुपये खिशामध्ये होते, इतकेच माझ्याकडे पैसे होते, बाकी मॉर्गेज करायला माझ्याकडे काहीच नव्हतं. आणि एका बँकेच्या मॅनेजरला मी म्हणालो, तुम्हाला कळत नाही पण विठ्ठल लहानेकडे जे डिग्री आहे ना ती मेडिकल सायन्समधले हायेस्ट क्वालिफिकेशन आहे, तुम्हाला कर्ज देत नाहीत. आणि तिथंपर्यंत ऑनेस्टली स्पीकिंग तिथंपर्यंत ना पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि मी आम्ही दोघेही बंधू मोठे झालो कारण आम्ही गरीब होतो. गरिबी आमची स्ट्रेंथ होती. आजही मला वाटतं त्या स्ट्रेंथमुळे मोठे झालो. पण त्या दिवशी मला त्या गरिबीचं प्रचंड वाईट वाटलं. कधी नाही त्या दिवशी संध्याकाळी दादांना फोन लावला, फोनवर रडत बसलो की मला कोणी कर्ज देत नाही, मी प्रॅक्टिस कशी करायची. मग त्यांनी त्यांचा एक मित्र मला पाठवला माझ्याकडे. तो मित्र माझ्याकडे आला, त्यांनी ते त्याची 16 एकर जमीन माझ्या नावावर लिहून दिली आणि मला कर्ज मिळालं. पण मला मुद्दाम हे तुम्हाला सांगायचं आहे की अशा परिस्थितीमध्ये मी प्रॅक्टिस सुरू केली. त्याच्यानंतर मी 2004मध्ये एक हॉस्पिटल बांधलं, 2011मध्ये मी दुसरं हॉस्पिटल बांधलं. जेव्हा मी 2011मध्ये दुसरं हॉस्पिटल बांधत होतो तेव्हा आमच्या हॉस्पिटलच्या बाहेर वेटिंगमध्ये मॅनेजर लोकांची लाईन लागली होती की आमचं कर्ज घ्या, आमचं कर्ज घ्या, आमचं कर्ज घ्या. म्हणजे मला हा पॉईंट तुम्हाला सांगायचा आहे. मी सगळ्यांना हे सांगत असतो, डॉक्टर मंडळांना हे सांगत असतो की ना लगेच माघार नका घेऊ. प्रसंग असेच काही प्रसंग तुम्हाला खूप मोठे करतात. त्यामुळे फक्त एकच आहे ना की आयुष्यामध्ये इथिकल प्रॅक्टिस, चांगली प्रॅक्टिस. आणि कधीही मी असं नेहमी म्हणतो ना की मी असं ह्या खुर्चीत बसताना एक शपथ घेऊन बसतो की एक रुपया पेशंटकडे जास्त घ्यायचं नाही, पाप लागतं. एक रुपया पेशंटला खोटं बोलायचं नाही आणि अशी प्रॅक्टिस आयुष्यात कधीच करायचं नाही. ह्या गोष्टी तुम्हाला खूप काही देऊन जाणाऱ्या गोष्टी असतात, असं माझं म्हणणं डॉक्टर्स डेसाठी प्रत्येक डॉक्टरांसाठी आहे.
वा. आणि सर, तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस सुरू केली, जसं तुम्ही नमूद केलं, तेव्हा या शस्त्रक्रियांची गरज किती होती समाजात? तेव्हाचं चित्र काय होतं?
तुम्हाला सांगतो मी की दुभांगलेले ओठ आणि टाळू अशा काही व्यंग असतात आणि ते व्यंगवर उपचार करणारे डॉक्टर फारच कमी असतात, म्हणजे प्लास्टिक सर्जन ते करू शकतात. आणि मी जेव्हा लातूरमध्ये आलो तेव्हा आपल्या ह्या मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यापैकी 7 जिल्ह्यामध्ये हे प्लास्टिक सर्जन कोणीच नव्हते. त्यामुळे हे लोक अशीच व्यंग घेऊन फिरत होते. आणि मग आम्ही ठरवलं की फक्त तेवढंच नाही, एखाद्या पेशंटचा हात तुटला, ती नस जोडायची असते, ती नस जोडण्यासाठी 4-5 तासाच्या आत जोडा लागते. तर ही नस समजा लातूर जिल्ह्यातला कुठल्याही पेशंटचा बोट तुटलं, ते जोडायचं असेल तर त्याला पुण्यात जायचं किंवा मुंबईत जायचं, 6, 8, 10 तासाच्या आधी जाऊ शकत नाही, म्हणजे बोट जोडताच येणार नाही. म्हणजे ज्या ज्या आमच्या विषयामध्ये शस्त्रक्रिया होतात ते एकही शस्त्रक्रिया वेळेवर करण्यासारखं इथल्या लोकांना ॲक्सेस नव्हता, कारण ह्या अशा विषयाची माणसंच इथं नव्हती, त्याच्यामुळे याची प्रचंड गरज होती. आम्ही दवाखान्याचा दुसरा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी दुभांगलेले ओठ आणि टाळूवरती मोफत सर्जरी करावी असं ठरवलं. आणि एका दिवशी आम्ही किती करू शकतो बरं, आम्ही एवढे गरीब की आम्ही काही वर्षभर फ्री करू शकत नाहीत, आम्हाला कर्ज न मिळणारे असे आम्ही लोकं सुरू करणार आहे. आणि आम्ही तिथे त्या दिवशी शिबिराची बातमी दिली, पेशंट यायला लागले. त्या दिवशी जस्ट आम्ही 11 ऑपरेशन केले, पण त्या दिवशी 200 लोक आले होते. पण ह्या 200 लोकांना आम्ही करू शकत नव्हतो. म्हणजे ही याची प्रचंड म्हणजे प्रचंड गरज होती. आणि मग हे दुसरा वर्धापन दिन, तिसरा वर्धापन दिन आम्ही साजरा केला, पण आम्ही एका दिवसामध्ये हार्डली 10-12 10-12 सर्जरी करू शकत होतो. आणि ते सुद्धा आम्ही इकडून तिकडून आम्ही स्वतःचे काही पैसे घालून आम्ही ते करत होतो. मग माझ्या लक्षात आलं की ही खूप गरज आहे, खूप जास्त गरज आहे. आणि मग स्माईल ट्रेन नावाचे एक संघटन आहे, जे ऑर्गनायझेशन आहे, जे अमेरिकेचं बेस्ट आहे, ते लोक या ओठ फाटलेल्या आणि टाळू फाटलेल्या व्यंगासाठी मोफत सर्जरी करण्यासाठी मदत करतात हे मला कळलं. मग मी म्हटलं की आता काहीतरी करायला पाहिजे. त्यांना पत्र लिहिले, 1 2 3 4, आश्चर्य वाटेल तुम्हाला की मी 150 पत्र त्या स्माईल ट्रेनला मेल केले, 150. ओके. आणि मग त्यातला एक आपला इंडियन माणूस सतीश कालरा नावाचे, ते न्यूयॉर्कमध्ये राहत होते. मग त्यांचा मला सरळ फोन आला, ते हिंदीत बोलत होते, मला खूप छान वाटलं. पण त्यांनी मला पहिला प्रश्न विचारला, Vitthal, what are you doing in there in Latur? आणि त्यांचा मला इतकं आश्चर्य वाटत होतं की लातूर कुठं आहे, where is Latur, what is air connectivity, कोणकोणते विमानं तिथे येतात. आता 2000ची गोष्ट आहे, 2000 तिथे मला ट्रेन नव्हती हो, लातूरमध्ये यायला ट्रेन नव्हती, आता विमान कुठले सांगू या माणसाला. मग मी त्यांना मग पुन्हा पुढचा प्रश्न, अरे वाय this qualified person, म्हणजे MCH degree JJमध्ये घेणारा माणूस लातूरमध्ये काय करतोय? म्हणलं sir please don't ask me this questions, हे प्रश्न मला नका विचारू, पण मला प्लीज मदत करा, मला ह्या लेकरांसाठी काम करायचं आहे. आणि त्यांच्याशी माझं 30-1 मिनटं बोलून झाल्यानंतर त्या माणसाला कळलं की खरंच या माणसाला काम करायचं आहे. आणि 2004मध्ये ते माझ्याकडे आले, त्यांनी मला पाहिलं, फक्त पाहिलं, ते मला एक शब्द बोलला नाही बाबा. आणि त्यांना मला एका दिवसामध्ये स्माईल ट्रेनची पार्टनरशिप मिळाली. 3 डिसेंबर 2004 या दिवसापासून आम्ही दुभांगलेले ओठ आणि टाळू यावरती आता 100% मोफत सर्जरी करतोय.
साधारणपणे 9,900 सर्जरी आम्ही आत्तापर्यंत मोफत केल्यात. 9,900 हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त या व्यंगाच्या मोफत सर्जरी इथे होतात. गेली 18 वर्ष हे रेकॉर्ड कोणी तोडला नाही, ते रेकॉर्ड आमच्या नावावरती आहे. ओके, आणि तुम्हाला सांगतो मी की ह्या सर्जरी सुरू करताना आणखी एक प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये जो मला खूप जास्त असा हलावून टाकणारा प्रसंग आहे. 2008मध्ये कॉन्फरन्स होती अमेरिकेमध्ये, डॅलस या शहरामध्ये. मला त्या कॉन्फरन्समध्ये गेलो, त्या कॉन्फरन्समध्ये मला एक प्रश्न, तिथे एक डॉक्टर समरलँड म्हणून डॉक्टर, त्यांना एक प्रश्न विचारला. खाली प्लास्टिक सर्जन बसले, त्यांनी एक प्रश्न विचारला की समरलँड सर, म्हणजे समरलँड म्हणजे या विषयात प्रचंड काम करणारा माणूस, आता त्यांचं 80 वर्ष वय आहे, 2008ची गोष्ट मी सांगतोय, आणि त्यांना अख्खं बिचाऱ्यानं आयुष्य घातलं या विषयामध्ये. आणि त्यांना प्रश्न विचारला की समरलँड सर, तुमच्याकडे जर 12 वर्षाचा पेशंट आला, ओठ फाटलाय आणि टाळू फाटलाय, तर आधी कुठली सर्जरी कराल? मी म्हणलं एवढा चिल्लर प्रश्न ह्यांनी का विचारला असेल एवढ्या मोठ्या माणसाला? त्याचं कारण आहे, मी दररोज 12 वर्षाचे करायचो, दररोज 12च काय, मी 40 40 50 50 60 60 वर्षाची ओठ टाळू फाडून ऑपरेशन करून आणि तिथं अमेरिकेला गेलो होतो. एवढा का चिल्लर प्रश्न विचारला असला असं म्हणून मी शांतीनं बसलो. समरलँड सर उत्तर दिलं की मला ना आमच्या देशामध्ये गर्भाशयातच असताना आम्ही त्यांना काउन्सिलिंग करतो, डिलिव्हरी झाली की त्या लेकरांना आम्ही ट्रीटमेंट सुरू करतो, 3 महिन्यात झालं की आम्ही ओठाचं ऑपरेशन करतो, 10 महिने ते 12 महिन्यामध्ये आम्ही टाळूचं ऑपरेशन करतो. त्यामुळे आमच्या देशामध्ये 1 वर्षापेक्षा मोठा पेशंटच नाही आहे. त्याच्यामुळे मला हेच माहीत नाही की 12 वर्षाचं काय करावं. तुम्हाला सांगतो मी, म्हणजे ना आतापर्यंत मी असं ऐकलं की 180 डिग्री डोकं फिरतं, त्या दिवशी माझं 360 डिग्री डोकं फिरलं. म्हणलं आपण कुठे राहतोय, म्हणजे आपण आहेत कुठे, म्हणजे आपलं एवढं शिकून काय फायदा आहे, आपल्या देशाचं कसं, असे एवढे प्रश्न माझ्या मनात यायला लागले. तिथून न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये काही दिवस पुढे काम केलं आणि इथं आलो परत आणि काम सुरू केलं. सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला पत्र लिहिली, प्रत्येक माणसाला, कलेक्टरना पत्र लिहिले, CEOना पत्र लिहिले, सगळ्या डीन सरांना पत्र लिहिले, सगळ्या सिव्हिल सर्जनना, PHCच्या मेडिकल पत्र लिहिले की अशा प्रकारचे पेशंट. आणि तेव्हा एक चांगला विषय आणखी घडला की इथे तेव्हा डॉक्टर गेडाम होते, प्रवीण गेडाम सर होते, आणि त्या माणसाने मला इतकी मदत केली ना, त्यांनी सगळ्यांना पत्र लिहिले, सगळे पेशंट जमा करा, सर्व शिक्षण अभियानमधून पेशंट यायला सुरू केले. त्यांच्यानंतर SP Singh, Sachindra Pratap Singh म्हणून इथं CEO आले. तो माणूस इतका ग्रेट माणूस, त्या माणसाने इतकी मदत केली पेशंट जमा करायला, आणि पेशंट यायला सुरू केले, आम्ही काम करायला सुरू केलं. काम करायला सुरू केलं तर मी चॅरिटीमध्ये काम करतोय, बरोबर, सगळीकडे पेशंट, नंदुरबार, अमरावती, अकोला, बुलढाणा, नाव घालत्या जिल्ह्याचे पेशंट यायचे, गाडी गाडी पेशंट येत राहायचे, मी ऑपरेट करत राहायचो. पण ते असिस्टंट, आता मी चॅरिटीत काम करतोय, मला चॅरिटीमध्ये काम करतोय मी, असिस्टंट म्हणायचं की सर पैसे वाढवून द्या, कुठून वाढवून देऊ? मग माझ्या बायकोच्या लक्षात आलं की यांना अडचण नाही, माझी बायको माझी असिस्टंट झाली, डॉक्टर राजेश शहा माझे भूलतज्ञ झाले, आमच्या तिघांची आम्ही टीम तयार केली जी एकमेकाला सोडणार नाही ना पैसे मागणार नाही, अशी आम्ही टीम तयार केली, आम्ही काम केलं. नाही तुम्हाला सांगतो 10 वर्ष, 2008 ते 18, 10 वर्ष नॉनस्टॉप काम केलं आम्ही. दररोज 2 ते 3 सर्जरी फ्री, दररोज वर्षभरात 600, 500 ते 650 सर्जरी फ्री, असं आम्ही काम सुरू केलं. आणि 2018मध्ये एक चांगली घटना घडली.
माझ्याकडे एक पेशंट आली आणि त्या पेशंट आली, तिच्या हातात सोनोग्राफी रिपोर्ट होता. ती म्हणाली की सर, माझ्या पोटात बाळ आहे, ज्या बाळाचा ओठ फाटलेला आहे आणि टाळू फाटलेला सोनोग्राफी सांगते. तुम्हाला सांगतो मित्र, इतका खुश झालो. आणि त्याच्यानंतर आत्ता गेली 5 वर्ष हां आमच्या माझ्या ओपीडीमध्ये दररोज मिनिमम 2 तरी सोनोग्राफी रिपोर्ट घेऊन लोक येतात दररोज, की आमच्या पोटात बाळ आहे, ज्याचा ओठ फाटला आहे, टाळू फाटले, काय करावं. मी त्यांना तिथं काउन्सिलिंग करतो. आम्ही 3 महिन्याचं असताना ओठाचं ऑपरेशन करतो, 1 वर्षात आम्ही टाळूचं ऑपरेशन करतो. जी गोष्ट अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये घडते तीच गोष्ट आता सध्या लातूरमध्ये, भारत देशात, महाराष्ट्रात घडते. ओके, ह्याला आम्ही सी फारिंग चेंज असं म्हणतो. याचा मला प्रचंड आनंद आहे, इतका आनंद आहे ना मी शब्दात नाही सांगू शकत.
वा, नाही नाही, ही खूपच वेगळी गोष्ट तुम्ही सांगितली आणि ती अभिमानाची देखील आहे. म्हणजे तुम्ही सुरुवातीला सांगितल्यानंतर ती थोडीशी अस्वस्थ करणारी वाटली होती. अस्वस्थतेतून आणखी नंतर काय फुलतं ते आता समोर आलेलं आहे. लातूरमध्ये आता या निमित्ताने पूर्ण महाराष्ट्रातून किंवा या राज्याच्या बाहेरूनही पेशंट्स येत आहेत. हे सगळं तुम्ही मॅनेज कसं करता? रोज किती ऑपरेशन्स होतात?
वेल बघा, थोडासा ना मी असा वर्कोलिक माणूस आहे. माझा मुलगा मला म्हणत असतो कधी पप्पांना खुश बघायचं तर नाही की एक्स्ट्रा सर्जरी करायला सांगा, ते खुश होतात. म्हणजे माझी हॉबीच सर्जरी करणे आहे. मी साधारणपणे अव्हरेज आम्ही 10 ते 12 सर्जरी करतो, कधी कमी कधी जास्त. साधारणपणे वर्षभरामध्ये आम्ही 2500 ते 2700 सर्जरी करतो. आणि एवढ्या जास्त सर्जरी करणारं प्लास्टिक सर्जरीचं देशामध्ये पण एवढं सेंटर नाही जे एक माणूस चालवतो. एवढ्या हायेस्ट कॉन्ट्रीब्युशन आम्ही सोसायटीला देतो. मॅनेज कसं करतात याच्यामध्ये ना मी जरा डिसिप्लिनचा माणूस आहे. मला ना सगळ्याच गोष्टी पाहिजे असतात. म्हणजे कसं की मला कुटुंबाला वेळ द्यायचा असतो, मला माझ्या मुलाला, माझ्या आईला, माझ्या वडिलांना, बायकोला वेळ द्यायला आवडतो. मी जरा असा फॅमिली मॅन आहे. त्याच्यानंतर मला मित्रांना वेळ द्यायचा असतो आणि मग मला माझं कामही करायचं असतं. मग मी शिस्तीनं काम करतो. आम्ही असं मिनिट मिनिट मोजतो. मी तुम्हाला सांगितलं की मी 6:30 द्या, तर मी मिनिट मोजत राहतो. मी कोणाला वेळ दिला तर मी बरोबर त्या वेळेचं कसं बंधन करता येईल बघत राहतो. तर मी प्लॅनिंग कसं करतो, मी सकाळी हां त्याच्याही पलीकडे मी स्वतःची काळजी घेतो. मी दररोज रन करतो, स्वतःला फिट ठेवतो. आम्ही 2 सेशनमध्ये सर्जरी करतो. सकाळी आम्ही साधारणपणे 7 ते 11, 7 ते 11:30, कधी 7 ते 12 सकाळचं सेशन असतो आणि दुपारी 4:30 ते 6:30 अशा आम्ही 2 सेशनमध्ये सर्जरी करतो. आमच्याकडे मस्त टीम आहे. आता आमची छान टीम तयार झाली. आता मी 23 वर्ष झालं काम करतो, त्यामुळे मोठी टीम तयार झाली आहे आणि प्रत्येक विषयाचा माणूस माझ्यासोबत काम करतोय, त्याच्यामुळे मी एवढं काम करू शकतो. मला ना एक प्रसंग तुम्हाला सांगायचा आहे. मला असं नेहमी सांगायचं ना, जगामध्ये खूप चांगले लोक असतात, आपण चांगलं व्हायची गरज आहे. हा एक माझा संदेश आहे, सगळ्यांना संदेश आहे, माझ्या डॉक्टरांना, समाजातल्या प्रत्येक माणसाला संदेश आहे. एक छोटा प्रसंग सांगतो तुम्हाला, हे कसं काम आम्ही करू शकतो आणि कंटाळा का येत नाही त्याचं कारण सांगतो. मला अनेक लोक विचारतात तुम्ही एवढं काम कसं करता. ते छोटा प्रसंग सांगतो, मी एवढं काम कसं करतो. आम्ही ओठ फाटलेले, टाळू फाटलेले पेशंट फ्री करतो. तुम्हाला सांगितलं, एक पेशंट आहे ना, मी आज सुट्टी केली. आम्ही कसं करतो की ओठाचं ऑपरेशन आम्ही आज करतो, उद्या सुट्टी करतो. टाळूचं ऑपरेशन आम्ही आज करतो, 2 दिवसांनी सुट्टी करतो. हा आमचा प्रोटोकॉल आहे. एकांना ओठाचं ऑपरेशन केलेला पेशंट, एक 8-9 महिन्याची मुलगी होती, एक आई अशी घेऊन उभा टाकली होती, जिला की परवा सर्जरी झाली होती, काल सुट्टी झाली होती आणि आज ओपीडी मी राऊंडला गेलो तर तुम्हाला दिसली ती. राऊंडला गेल्यास मला दिसल्यानंतर मी त्या लेडीच्या जवळ गेलो, 100% फ्री सर्जरी, मेडिसिन पण फ्री दिलेला त्यांना. गेलो आणि त्यांना विचारलं, मावशी तुम्हाला काल सुट्टी झाली ना? हो झाली. मग का नाही घरी गेली? तिने एक बारकाईनं अगदी हळू आवाजात उत्तर दिलं, सर म्हणे काल सुट्टी झाली पण ना आम्हाला गावाकडे जायला तिकिटाला पैसे नव्हते, म्हणून हिचे वडील काल आडतीवर गेले आणि तिकिटाला पैसे नाही मिळाले म्हणून आम्ही थांबलो. मला खूप वाईट वाटलं. त्याचं कारण आहे की पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि मी, आम्ही दोघंही बंधू एक एक वर्ष गावाकडे जात नव्हतो, कारण आम्हाला तिकिटाला पैसे मिळत नाही. 8.5 रुपये तिकीट होतं आणि 20 रुपये महिन्याला मिळायचे, त्यामुळे आम्ही त्यातले 8.5 रुपये खर्च करूच शकत नव्हतो. एकदम असं मी 20 वर्ष मागे त्या माझ्या आठवणीमध्ये गुंतलो आणि तिच्याकडे मी बघत होतो, ती माझ्याकडे बघत होती. आणि तेवढ्यामध्ये माझा असिस्टंट मला, सर पुढचा राऊंड राहिला आहे असं म्हटलं की मी खिशातले 500 रुपये काढले, तिच्या हातात दिले, तिला काहीच नाही म्हणालो आणि पुढे राऊंडला गेलो. राऊंडला गेलो, राऊंड समोर येऊन ओपीडीत बसलो. असा बसलो की मी बेल वाजले आणि एकदाच मी 10-12 पेशंट घेऊन बघतो. म्हणजे सिस्टमच माझी वेगळी, आम्ही लॉटमध्ये बघतो, एक एक पेशंट बघू शकत नाही मी. ते लॉटमध्ये ती पेशंट बघितलं मी, ह्या रूममध्ये 35 लोक एकदाच येतात. तर तसं बघत होतो, त्या त्या दरवाजाकडे बघता बघता ती बाई दिसली जिला मी 500 रुपये देऊन आलो. म्हणलं ही आता इथं का आली आहे? माझ्या सेक्रेटरीला विचारलं, ही आता मावशी काय इथं आली आहे? माहीत नाही सर, मला पाठव. सगळ्या लोकांना विनंती केली, मला तिला पुढे तिला पुढे, त्या इथं इथं जवळ इथपर्यंत आली, इथं आली. आता माझा शेवटचा प्रश्न, मावशी आता काय अडचण झाली, तुम्ही का नाही गावाकडे गेले? ते एकदम नम्रपणे उभा टाकली माझ्यासमोर. मला म्हणे, सर आता काहीच अडचण नाही, पण आमच्या गावाकडे जायला 80वर 7 रुपये लागतात, बाकीचे हे तुमचे पैसे द्यायला मी आले. तुम्हाला सांगू सर, म्हणजे this is my strength. मी ते पैसे घेतले का ना घेतले माहीत नाही, पण जगात खूप चांगले लोक आहेत, आपण चांगला व्हायची गरज आहे, ही स्ट्रेंथ आहे. ह्यानं मला काम भरपूर करावं वाटतं. असं कधीच वाटत नाही की मी एवढं काम काम करतो, आम्ही कशासाठी करतो. हे खूप मोटिवेटिंग आहे, इतकं मोटिवेटिंग आहे ना. मी कधी कधी विचार करतो की ह्या मावशीकडनं किती शिकण्यासारखं आहे. तिला नीट धड मराठी बोलता येत नाही, अशी लेडी मला 413 रुपये सुट्ट्या घेऊन आली, मी घेतले ना तर हा विषय खूप वेगळा आहे, पण तिचा प्रामाणिकपणा किती आहे. हां, म्हणून मी अनेक वेळा पोरांना सांगत असतो ना, जगात खूप चांगले लोक आहेत, खूप जास्त चांगले लोक आहेत, आपण चांगलं व्हायची गरज आहे, मात्र आपण मात्र आपल्याला टोचायला पाहिजे की आपण कुठं चुकतो.
नाही, खूपच छान उदाहरण तुम्ही सांगितलं. आणि मला एक बातमी किंवा कुठेतरी वाचल्याचं आठवतं, तुमच्यामुळे अनेकांचे संसार फुललेले आहेत. नेमकं काय झालं?
याच्यात कसं आहे बघा, दोन कारणांनी संसार फुलणे हा विषय आहे. एक आहे की मी नाकाची सर्जरी करतो. नाकाची प्लास्टिक सर्जरी म्हटलं की पुन्हा श्रीमंताचा विषय आला, पण तुम्हाला सांगतो, आनंदाने सांगतो की माझ्याकडे आठवड्यात एक तरी मोलकरणीची मुलगी असते जिची मी नाकाची सर्जरी करतोय. म्हणजे माझ्या दवाखान्यात मोलकरणीची मुलगी पण नाकाची सर्जरी करू शकते. अगोदर ह्या लेकरांना कॉन्फिडन्स नसतो, दिसण्यासाठी थोडेसे कमी जास्त दिसतात, पण त्याच्यानंतर ते इतके सुंदर दिसतात, एखाद्या हिरो हिरोईनसारखे दिसतात आणि त्यांचा संसार फुलतो. हा एक विषय आहे. दुसरा विषय आहे ना की मी थोडासा EQला इम्पॉर्टन्स देणारा माणूस आहे. EQ म्हणजे आपण काय म्हणतो, IQ, एखादा माणूस हुशार आहे हुशार आहे असं आपण बोलतो. EQ म्हणजे इमोशनल क्वोशंटला मी जास्त किंमत देतो. मला असं नेहमी म्हणणं असतं ना की इमोशनली भावनिक बंधन आपलं आईवडिलांशी, बहीण भावाशी, बायकोशी. मी तर नेहमी सांगत असतो ना की जगातला तो माणूस सुखी आहे जो बायकोबरोबर चांगला त्याचे नातं आहेत, ते एकमेकाशी फ्रेंडसारखे राहू शकतात. हे ह्याला म्हणायचं EQ. हे ज्या ज्या लोकांनी हे बंधनं पाळू शकले ना ते लोक जगात खुश राहिले. हा झाला एक विषय. ज्या ज्या लोकांचे ओठ फाटले आहेत, तुम्हाला सांगतो की एक माझ्याकडे लेडी आहे, तिचं ओठ फाटलेलं आहे.
तिला 2 मुली झाल्यात आणि ती नवऱ्याने सोडून दिले. ती मोठी आहे, बरीच मोठी आहे, तिचं वय पण जास्त आहे. तिला कुठून तरी कळलं, ती बिचारी माझ्याकडे आली. तिचं मी ओठाचं ऑपरेशन केलं, तिचं मी टाळूचं ऑपरेशन केलं, तिचं मी नाक चांगलं करून दिलं, सगळं फ्री करून दिलं. आता नवरा तिच्या मागे लागला की माझ्या घरी चल, माझ्या घरी चल. तर मग मी काय अशा वेळेस काय करतो की मी घेऊन जातो. ओके, मला खूप छान वाटतं हे. तर ते माझ्या स्वतःच्या गाडीमध्ये ह्या अशा पेशंटला बसून घेऊन मी तिच्या नवऱ्याच्या घरी जातो, मी तिला बोलतो, मी तिचं पालकत्व घेतो. आणि काय होतं की हे एक जरी प्रसंग असा समोर लोकांच्या गेला ना, लोकांना खूप छान वाटायला लागतं. पण मी म्हणतो ना की आपल्या हिश्श्याला येणारी कुठली ना कुठली चांगली गोष्ट करा, जेणेकरून समजा समाजामधले 5 कुटुंब तुम्ही सुखी करू शकलात ना, समजून घ्या की तुम्ही सगळा समाज सुखी करू शकलात.
आता एवढं सगळं तुम्ही सांगितलं, आता आणखी एकच प्रश्न आणि तो थोडासा वैयक्तिक आहे, असा की हे सगळं करत असताना तुम्ही अत्यंत अर्थातच व्यग्र असता, अतिशय बिझी असता, तुमच्या वैयक्तिक आवडीनिवडी काय आहेत, छंद काय आहेत, तुम्ही स्वतःला कसं पाहता त्या दृष्टीने?
एक माझा स्वतःचं वैयक्तिक म्हणजे ना, जी गोष्ट मला खूप जास्त आवडते ती म्हणजे माझ्या आईवडिलांना, माझ्या बायकोला आणि मुलाला वेळ द्यायला आवडतो. हे मला खूप जास्त नंबर 1. नंबर 2, त्यांच्याबरोबर कुटुंबाबरोबर बाहेर फिरायला मला प्रचंड आवडतं. ॲक्च्युली ही आवड त्यांची होती, पण आता ती माझी तयार झाली आहे.
फिरायला वेळ मिळतो का?
हां, मी तुम्हाला आता बोलताना बोलून गेलो, मी डिसिप्लिनचा माणूस आहे. तुम्ही जर आता कधी आलात ना आणि मी कुठे जाणार असेल ना, बाहेर एक बोर्ड लागला असतो. ओके, मी स्वतः 10 ते 12 दिवसाचे वर्षात एकदा हॉलिडे घेतो, कुटुंबाबरोबर फिरायला जातो आणि 2 महिने आधी बाहेर नोटीस लावतो. एकाही पेशंटची गैरसोय होणार नाही, त्यांची अपॉइंटमेंट तेव्हा मी बुक करून ठेवतो, मागे पुढे सगळं ॲडजस्ट करून देतो, कुणालाच काडी पण एवढा त्रास होणार अशी काळजी घेतो. पण मी जेव्हा 12 दिवस बाहेर जातो मला एक सुद्धा फोन येत नाही. ओके, त्याचं कारण आहे ना, लोकांना इतकं छान वाटतं की सर तुम्ही जा, सर तुम्ही बिलकुल जा, असे लोक म्हणतात, मला कोणी डिस्टर्ब करत नाही. हां, पण मी तेवढाच एन्जॉय करतो. मला फिरायला पर्टिक्युलरली माझ्या मुलाबरोबर, माझ्या बायकोवर फिरायला मला फार जास्त आवडतं. माझा मुलगा आमचा गाईड आहे, तोच टूर फायनल करतो. तिथे ना मी आणि माझी बायको त्याच्या लेकरासारखे वागतो, अगदी लहान लेकरासारखे. हा एक हॉबी आहे माझी आणि मला पर्सनल लाईफमध्ये हे मला खूप जास्त आवडतं. दुसरी गोष्ट आहे ना की मला सगळ्यांनाच आवडतात, पण मला मायांना, माझ्या आईवडील खूप आवडतात. आता अण्णा नाहीत पण माय तेवढीच मला आवडते. त्यांचं ना त्या दोघांची भांडणं लावून देणं हा एक छंद आहे आमचा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की 19 वर्ष फक्त भांडणं लावण्यासाठी आम्ही एकत्र बसायचो. ते दोघं एकमेकाला भांडायचे आणि आम्ही दोघं नवरा बायको हसायचो. हे लुटूपुटूचे भांडणं जे 19 इयर्स एन्जॉय केले ना, एवढं आयुष्यात कुठंच मी कधी काही एन्जॉय केलं नसेल. म्हणजे ती जी एंटरटेनमेंट होती ना. एक छोटा प्रसंग असा आहे की एक दिवशी मी घरात गेलो आणि घरात गेलास मी खोडकर माणूस आहे, मी जरा असा एकदम सॉफिस्टिकेटेड माणूस घरात नाही आहे. घरात गेलो आणि दरवाजा काढला ना तर अण्णा सापडले. अण्णांनी म्हणजे वडिलांना मी अण्णा म्हणतो, अण्णांनी दरवाजा काढला. अण्णांनी दरवाजा काढला ना तर घरच्या सगळ्या लोकांना माहिती आहे की मी जरा खोडकर माणूस आहे. मग मी चिमटा काढण्यासाठी अण्णांकडे हात असा पुढे केला तर अण्णांनी असा झटका दिला पाठीमागे. अण्णांनी झटका दिला ना, पण अण्णांची धोती माझ्या हातात आली आणि धोती फिटली. बापाची धोती फिटली, बाप मला मारायला लागला. अर्धीच फिटली होती पण अण्णा मारायला लागले. त्यांनी मी त्यांना कसं ऐकतो, अण्णांनी असा हात वर केला की पळत गेलो किचनमध्ये. किचनमध्ये माय होती, माईच्या पाठीमागे जाऊन लपलो आणि माईला म्हटलं, बघ माय अण्णा मला मारले. मी काय खोडी केली माईला नाही सांगितली. माय जे अण्णांना भांडायला लागली का नाही तुम्हाला कळतं का, एवढा मोठा डॉक्टर लिहितो, त्याला मारताय कसे तुम्ही? ही जे आहे ना, तर ह्या हॉबी मला प्रचंड आवडतात. त्याच्या शेवटची हॉबी मला जी आवडते ना, ती मला ना मुलांना सेफ द्यायला आवडते. लेकरं आहेत ना, लेकरं हां, 10वीचे लेकरं आहेत, 11वीचे आहेत, 12वीचे आहेत, मेडिकल कॉलेज आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, MPSC UPSC करायला लेकरं आहेत. तर हे जे लेकरं आहेत ना, सध्याचे जे स्टुडंट आहेत ना, त्यांना सेफ देण्यासाठी मला प्रचंड आवडतं. I want to save them, कारण ना मला असं नेहमी वाटतं हेच खरं फ्युचर आहे. ओके, आणि मी थोडं नाही, तुम्हाला आश्चर्य वाटेल की साधारणपणे मी आता 2700 2700 व्याख्यानं फक्त मुलांसाठी दिलेत, फक्त मुलांसाठी. ओके, बाकीचे व्याख्यानं किती मी मोजत पण नाही, पण मी मुलांसाठी बोलतो, फक्त बोलतो नाही तर मी आता असं माझ्या लक्षात आलं आहे की लेकरं ते प्रचंड चांगलं फॉलो करतात. साधारणपणे 600 मेसेज मला दररोज येतात, 800 पत्र मला दर महिन्याला येतात मुलांची, आणि सगळ्यांची उत्तरं मी देतो फक्त मुलांसाठी. ते माझ्या ओळखीचे नसतात, काही नाही. तर हे मुलांना सेफ देणे, <laughs> कुटुंबामध्ये एन्जॉय करणे आणि ऑपरेशन करणे माझ्या हॉबी आहे.
आणि वाचन, संगीत असं काही?
हां, वेल, तुम्हाला सांगतो, मी नाही वाचत. मी फक्त टेक्निकल म्हणजे माझ्या विषयाच्या गोष्टी मी वाचतो, बाकीचं मी वाचत नाही. पण माझी बायको चांगली वाचक आहे, ती मला स्टोरी सांगत राहते, तिच्या मी स्टोरी ऐकतो. तिला पुस्तक वाचायला प्रचंड आवडतात, तिच्याकडे अनेक संग्रह तसा आहे, मी नाही वाचत. पण मला माझ्या विषयाला अपग्रेड करणे, माझ्या विषयात नवीन नवीन काय चाललंय बघणे, माझं असं आहे ना की आज डेव्हलप्ड कंट्रीमध्ये आज माझ्या विषयात जर काही घडलं ते उद्या लातूरमध्ये घडलं पाहिजे, हे माझं असं डोकं आहे. म्हणून म्हणालो की मला हे भाषण बिषणं नाही करतायत, माझ्या विषयाचा असा माणूस मी आहे. त्यामुळे मी बाकीचे अवांतर विषय, अवांतर स्टोरीज वाचत नाही, पण मला चांगले माणसं वाचायला आवडतात, चांगली माणसं, त्यांचं ऐकायला आवडतं. हां, मी नेहमी म्हणतो ना, सज्जनाचे संगोपन करा, हे समाज आणि देशहिताचे असते. कधी पण जो माणूस चांगला आहे ना त्याला चांगलं म्हणलं पाहिजे. त्याला चांगलं म्हटलं ना तर बाकीचे लोक जे असतात की नाही, त्यांच्या लक्षात येतं की हा चांगला आहे, त्याची पाठ थोपटली गेली, आपण पण चांगलं वागलं पाहिजे. हा माणूस चांगलं काम करतो, त्याचं कौतुक झालं, त्याचं ॲप्रिशिएशन झालं, आपण पण चांगलं काम केलं पाहिजे. म्हणून चांगल्या माणसाला वर घेऊन जाणं हे आपलं दायित्व आहे. आणि जे ज्या चांगली माणसं असतात त्यांना जोपासणं, त्यांना सांभाळणं, त्यांचं कौतुक करणं हे मला आवडतं.
वा. तर मित्रांनो, हे होते डॉक्टर विठ्ठल लहाने. ॲक्च्युली नावात लहाने असलं तरी त्यांना खरं महाने असंच म्हटलं पाहिजे. सरांनी वेळात वेळ काढून आपल्या विनंतीला मान देऊन काढला आणि आजचा हा कट्टा रंगला, त्याबद्दल सरांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. फक्त जाता जाता त्यांना एकच शेवटचा, म्हणजे असं मी तिसरा म्हणतो शेवटचा प्रश्न, पण एकच प्रश्न विचारावा असं वाटतं, तो म्हणजे डॉक्टर आणि पेशंटमधलं नातं ह्या डॉक्टर डेच्या निमित्ताने तुम्ही कसं बदलताना पाहतात, तुम्हाला कसं अभिप्रेत आहे?
मला ना 100% डॉक्टरचा पेशंटवर विश्वास असावा आणि 100% पेशंटचा डॉक्टरवर विश्वास असावा असं मला अभिप्रेत आहे. आणि ते मी अनुभवतोय गेली 23 इयर्स माझ्या प्रॅक्टिसमध्ये. तुम्हाला सांगतो मी की एकदाच OPDमध्ये 12-15 पेशंट घेऊन बघतो, एकदाही एकाही पेशंटनी किती खर्च येतो हा प्रश्न मला कधी विचारला नाही, कधीच. फक्त एकच विचारलं, लवकर ऑपरेशनची तारीख द्या. आता विषय चालला आहे की हे कसं बदललं, याच्यामध्ये ना फक्त डॉक्टर रिस्पॉन्सिबल आहेत का समाज रिस्पॉन्सिबल आहे असं नाही म्हणता येणार. पण एक तुम्हाला सांगतो, मी पुन्हा म्हणत होतो की ज्या काही गोष्टी चांगल्या असतात त्या गोष्टी फार झाकून राहतात.
आणि ज्या काही गोष्टी खराब असतात त्या गोष्टी खूप जास्त पसरल्या जातात. खरं पाहता आजही कुठलाच डॉक्टर समाजामध्ये मुद्दामहून काही चुकीचं करत नाही, करू शकत नाही. कारण बघा, कधी पण लक्षात ठेवा, आमच्या सगळ्या डॉक्टर बांधवांना त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा माणूस कोण आहे? पेशंट आहे. जे काय बघा, डॉक्टर होण्यासाठी ना खूप अभ्यास करायला लागतो, हे सगळ्या जगाला माहिती आहे. 12वीला अभ्यास करा, MBSला अभ्यास करा, MSला अभ्यास करा, MCSला अभ्यास करा, खूप लॉंग प्रोसेस आहे. एवढी मोठी प्रोसेस ही पेशंटसाठी शिकली जाते, पेशंटसाठी कष्ट केले जातात. म्हणजे पेशंट चांगलं करणं हे डॉक्टरांचं दायित्व आहे आणि त्यासाठीच ते कष्ट घेतात, त्यात काही शंका नाही. पण एखादी छोटीशी गोष्ट घडली ना, तिला खूप मोठा बाऊ तयार केला जातो, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहतो. मी असं नेहमी सांगतो की याच्यामध्ये सज्जन हा एक शब्द असतो आणि मी डॉक्टरांना सज्जन हा एवढ्यासाठी म्हणत असतो ना की तुम्हाला कळतं, मी डॉक्टर बंधूंना पण सांगतो, तुम्हाला कळतं, समोरच्याला कळत नाही म्हणून एखादी गोष्ट त्यांनी बोलला, पण तुम्हाला कळतं ना. तर मी थोडासा पॉझिटिव्ह घेतो. समजा एखादा पेशंट एखाद्या अडचणीतून आपल्याकडे आला ना आणि तो म्हणाला असं कसं झालं, त्याचा वेगळा अर्थ नका घेऊ. मी असं सांगतो की असं कसं झालं त्याला एक्सप्लेन करा, असं मी सगळ्यांना सांगत राहतो. ओके ठीक आहे, लोक म्हणतात तुला कोणी विचारत नाही रे म्हणून तू असं म्हणतो, तसं नाही. मला पण विचारलं ना तर मी तेवढ्याच समाधानाने सांगेन की हे असं नाही आहे. नंबर 1. नंबर 2, मी असं म्हणतो ना, डॉक्टर बंधूंनी मी ऑपरेट करताना आपण आपल्या भावावर ऑपरेट करतोय, बहिणीवर ऑपरेट करतोय, आईवर ऑपरेट करतोय, वडिलावर, लेकरावर ऑपरेट करतोय, अशी भावना जेव्हा तुम्ही ऑपरेशन करताना एखाद्या पेशंटची विषयी असते ना, तर आपोआप तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतात. एखादा पेशंट ओपीडीत येतो ना, तर मला आता सांगायचं आहे हे जे बदललं आहे, हो मला पण कळतंय, अगदीच मी ते डिनाय करत नाही आहे, हे 100% बदलले. विश्वास नावाचा, फेथ नावाची गोष्ट नाही राहिली, ॲब्सोल्युटली ॲग्री करतो मी, डिसॲग्रीला अजिबात करत नाही. पण मी पुन्हा असं म्हणेन की डॉक्टर आणि पेशंटमध्येच फेथ असणं जरुरीचं आहे, तो असायलाच पाहिजे. ओके, जर हा फेथ जातोय ना, ते जाऊ नये, याच्यामध्ये पेशंटचं पण मोठं नुकसान आहे. ओके, काय होतं कधी कधी आपण म्हणतो की अननेसेसरी तपासण्या झाल्या, नको ते तपासण्या केल्या, असं पण म्हटलं जातं, पण त्याचं कारण आहे. ओके, एखाद दिवशी एखादी तपासणी नाही केली आणि काहीतरी अडचणीचं निघालं की ते पेशंट तुम्ही का मग तपासणी केली नाही, त्याच्यामुळे मग डॉक्टर काय म्हणतात, बाबा पुन्हा कधी अडचण येऊ नये ना, मग सगळ्या तपासण्या करून घ्या. ही थोडीशी अंडरस्टँडिंगचा विषय आहे. मला आजही असं म्हणायचं आहे, पेशंटसाठी सुद्धा आणि डॉक्टरांसाठी सुद्धा एक सुंदर नातं त्याच्यामध्ये असावं. पेशंट आणि डॉक्टरमधलं जे नातं असतं ना, तुम्हाला सांगतो, दररोजच्या ओपीडीमध्ये माझ्या वडिलाच्या वयाचे पण 10 तरी लोक माझ्या पाया पडून जातात. ओके, मी त्यांच्या परत पाया पडतो हा विषय वेगळा, पण ते म्हणतात नाही साहेब तुमच्या विचाराच्या मी पाया पडतोय. मला काय म्हणायचं, मी पण डॉक्टरच आहे ना. आणि म्हणून म्हणालो की जगात आणखी लोक चांगले आहेत, आपण चांगलं व्हायची गरज आहे. माझ्या दोघांनाही सल्ला आहे, आपणही चांगलं व्हा, डोळे उघडून या, प्रत्येकाकडे शंकेनं बघू नका, असं मला रुग्णांना नातेवाईकांना सांगायचं आहे. ओके, आलं की हे कोणतरी आपल्याकडनं पैसे जास्त येईल असं नका विचार करू. ओके, तुम्ही तुमचं मन ओपन करून या आणि डॉक्टरांना पण सांगायचं आहे, तुम्ही पण तेवढ्याच ओपन मनाने त्यांना बघा. पवित्र नातं पेशंटमधलं आणि डॉक्टरमधलं जे असतं ना, त्याच्याएवढी पवित्रता कुठेच जगात असायला नाही पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे.
वा, ह्याला म्हणतात व्यवहाराने किंवा विचारांनाही सर्जन असणं आणि आचारानेही सर्जन असणं. म्हणजे सर्जन असणं आणि सर्जनशील असणं या दोन्ही गोष्टी तुमच्या आचारात आणि विचारातून आम्हाला आढळतात. डॉक्टर, तुम्ही खूप वेळ दिलात. खऱ्या अर्थाने मी इतरांचा वेळ घेतला तुमच्याकडून.
तुम्ही तो दिलात त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा मी आभार मानतो. पुन्हा एकदा आपण कट्ट्यावरती भेटूया. आमचा आरोग्य म्हणून आणखी एक प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती तुम्ही प्लास्टिक सर्जरी एकदा तुम्ही समजून सांगा मला कशी चालते वगैरे. आपण पुन्हा नक्की भेटूया. खूप खूप आभार.
Thank you so much. धन्यवाद.